सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा खरीप दोन हजार चोवीसच्या सोयाबीन नुकसानीचा पीक विमा, रब्बी दोन हजार चोवीसमधील हरभरा आणि गव्हाचा पीक विमा देण्यात यावा, तसेच अतिवृष्टी व अवकाळी पावसानं बाधित शेतकऱ्यांना सरकारनं जाहीर केलेली मदत तात्काळ देण्यात यावी, या मागण्यांसाठी स्वाभिमानीचे युवक प्रदेशाध्यक्ष दामू अण्णा इंगोले यांनी वाशिमच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात स्वाभिमानी कार्यकर्त्यांसह शेतकरी सहभागी झाले होते. यावेळी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकतीस जानेवारीपर्यंत पीक विमा देण्याचं आश्वासन पीक विमा कंपनीचे जिल्हा व्यवस्थापक सोमेश देशमुख यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय.
आज तुम्ही ए सी ओ कार्यालयामध्ये पीक विम्यासाठी आंदोलन केलेले, काय नेमकी भूमिका आहे, कशासाठी आंदोलन केलेले?
आज आम्ही ए सी ओ कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं आहे. मागच्या वर्षीच्या आमच्या शेतकऱ्याचे पीक विम्याचे पैसे ए I C कंपनीकडे आमचे पेंडिंग आहेत. ते पैसे आमच्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजे आणि लवकर मिळाले पाहिजे, कारण आता वर्ष झालं ते पैसे यायला. त्यामुळे पीक विम्याचे पैसे ताबडतोब मागच्या वर्षीचे सुद्धा द्या. हरभऱ्याचे जे पैसे राहिलेले आहेत मेजरमध्ये ते पीक विम्याचे पैसे आहेत. दुसरी गोष्ट, या वर्षीचे सोयाबीनचे पैसे हे आता सहा महिने झाले सोयाबीनचा सीझन संपून, अद्यापर्यंत या कंपनीनं कॅल्क्युलेशनसुद्धा केलेले नाही येतं. आणि ज्या तक्रारी यांनी रिजेक्ट केल्या त्यासुद्धा ॲक्सेप्ट करा, कारण त्या तुमच्या चुकामुळं झालेल्या आहेत. आमच्या शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि ताबडतोब आमच्या शेतकऱ्याचे पैसे द्या. ए I C company वारंवार आम्हाला अशा पद्धतीचा त्रास देत आहे. यावर्षी जर ए I C कंपनीनं अशाच पद्धतीनं घोळमेळ करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही पुन्हा आज जो ठिय्या आंदोलन केलं आहे आमच्या शेतकऱ्याचे पीक विम्याचे पैसे मिळवून घेण्यासाठी पुन्हा आम्ही यावर्षी दहा हजार शेतकरी घेऊन या कार्यालयात बसणार आहोत, हे मात्र निश्चित आहे आणि त्याची तारीख आम्ही लवकरच डिक्लेअर करणार आहोत.